नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक 2300 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये. जिंतूर जिल्हा परभणी आवक 77 क्विंटल, किमान दर 7,000 रुपये, कमाल दर 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. मुंबई आवक 10 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आहे 2195 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 12,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये. वाशिम आवक आहे 3000 क्विंटल, कमाल दर 12,590 रुपये जात आहे. लोकल हळद.